बोधगया बिहार येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा आणि बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करावी या मागणीसाठी आज सोमवार चंद्रपूर शहरातील बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे चौकात विविध बौद्ध, फुले आणि आंबेडकरी संघटनांनी धरणे आंदोलन केले. आंदोलकांनी महाबोधी महाविहार त्वरित बौद्ध भिक्षूंना सोपवावा अशी जोरदार मागणी केली. तसेच बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा अन्यायकारक असून त्यात त्वरित सुधारणा करण्याची गरज आहे असे आंदोलकांचे म्हणणे होते. यावेळी उपस्थित संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारने मागणी मान्य न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. बौद्ध धर्मीयांचा पवित्र आणि ऐतिहासिक वारसा असलेला महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्यावा असा ठाम आग्रह आंदोलकांनी धरला. या आंदोलनात अनेक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी सरकारने दखल न घेतल्यास पुढील काळात व्यापक आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
हा कायदा का बरं काढण्यात आला याचं पण आपल्याला चिंतन करणं फार महत्वाचं आहे.
आज महाबोधी महा महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भाने चंद्रपूर येथील बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे चौक येथे विविध राजकीय आंबेडकरी चळवळीतील पक्ष, धार्मिक संघटना, बौद्ध विहाराचे समितीचे सदस्य, त्याचबरोबर विविध वार्डातील अजून तालुक्यातील महिला मंडळांचे सदस्य, बचत गटाचे सदस्य इथे उपस्थित होऊन बोधगया महाबोधी विहार मुक्त आंदोलनासाठी आपण एक पहिला टप्पा म्हणून इथं सुरू केला.
आपण आज, उद्या आणि परवाची काळजी करतो, पण त्यांनी शेकडो वर्षापूर्वी या बोधी महा महाबोधी विहाराचं चित्र कसे राहील आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्व त्यांना भीती होती की सर्व जग बुद्धाच्या विचारावर चालेल, हे त्यांनी तेव्हा कळलं होतं, म्हणून हा कायदा त्यांनी तेव्हा काढला गेला.
यापुढेही चंद्रपूरची बौद्ध अनुयायी अजून आंबेडकरी जनता हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये जे आपले जे बौद्धांचं एक हक्काचं स्थान आहे मुक्त व्हावं यासाठी विविध टप्प्याने आंदोलन करणार आहे आणि या या टप्प्याचं आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांचा आभार व्यक्त करतो ना सर्वांनी असंच पुढेही सहकार्य करावं अशी विनंती करतो.
आणि बाबासाहेबांना याची कल्पना होती. बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिलं, त्यानंतर छप्पन मध्ये आपल्याला बौद्ध धर्माची शिक्षा दिली. अलग अलग आपले अनुभव सर्वप्रथम त्यानंतर आपण महामोठा इथे चंद्रपूर शहरामध्ये काढायला पाहिजे.
आज बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ आम्ही इथे एक दिवसीय धरणा चंद्रपूर येथे बॅटर साहेबांच्या पुतळ्याजवळ आयोजित केलेला आहे.
यामध्ये आपल्या पक्षाचे वेगळे आर्थिक मतभेद बाजूला ठेवून एक मोठं चित्र एकजुटीचं इथं या शहरामध्ये दाखवून त्या प्रकारचं नियोजनाचं आयोजन करून त्याकरिता आपल्या सर्वांना मनाने आपल्याला पुढारी होऊन सहकार्य करायला पाहिजे.
चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व ज्या प्रमुख आंबेडकरी आणि बौद्ध संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, या याच्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत.
सोबतच जसं भाऊनी सांगितलं की जैन आंदोलन हे आपण त्या काळात विसरूनच गेलो.
आमची अशी मागणी आहे की बीटी ऍक्ट जो एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे तो त्वरित रद्द करा आणि इथलं जे व्यवस्थापन आहे महाबोधी महाविहाराचं ते व्यवस्थापन आपण बौद्धांच्या समितीकडे द्या.
तर आपल्याला खऱ्या अर्थाने जर महाबोधी विहार मुक्ती करायची असेल तर जगभर आंदोलन पण हा आपल्याला करावं लागेल.
कारण कोणत्याही धर्मामध्ये जे विहार
आणि यापूर्वी या या महाबोधी विहारात जे काही प्रयत्न झाले त्यातलं शेवटच्या तासाला
मस्जिद असेल किंवा मंदिर असतील किंवा गुरुद्वारा असेल किंवा चर्च असेल, तर त्या त्या ठिकाणी त्या त्या धर्माचे जे प्रतिनिधी असतात ते त्या समितीमध्ये असतात प्रबंधनामध्ये. फक्त अपवाद हा एकमेव आहे की बिहारचं जे महाबोधी महाविहार आहे, जिथे तथागत गौतम बुद्धा यांना ज्ञान प्राप्त झालं, त्या ते जगविख्यात आहे.
आपल्याला सर्व मिळून त्या जोमानं करावा लागेल. अभी नहीं तो कभी नहीं, याप्रमाणे आपल्याला ते सर्व करावं लागेल.
युनेस्कोनी त्याला राष्ट्रीय धरोहर म्हणून मान्यता दिलेली आहे.
पक्ष एखादा
या महाबोधी महाविहाराला युनेस्कोनी राष्ट्रीय धरोहर म्हणून मान्यता दिलेली आहे आणि यावर जो कब्जा आहे तो बौद्धाचा नसून तो कब्जा इथल्या ब्राह्मणांचा आहे, हिंदूंच्या नावाखाली ब्राह्मणांचा आहे.
लीडर होऊन राहणार, पण काम ऐतिहासिक ते मतभेद बाजूला ठेवून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
चार हिंदू आणि एक पाचवा अध्यक्ष तोही हिंदू आणि चार बौद्ध अशा प्रकारची ती कमिटी आहे.
यानंतर महामोर्चाचं आयोजन करून हे जोड आंदोलन पण करावं. सोबतच एक टीम चंद्रपूर शहरामधून आपल्या महाबोधी विहाराला पाठवण्याचं पण एक आपण प्लॅनिंग करावं.
हा भारताचं संविधान जे आहे कायदा, त्याचं कलम सव्वीसचा म्हणजे धार्मिक व्यवस्थापनाचा जो कायदा आहे, प्रबंधनाचा कायदा आहे, त्याचं सरासर उल्लंघन आहे.
यासाठी सर्व लोकांनी त्यांना सपोर्ट करावं.
त्याचप्रमाणे भारतीय संविधान अंमलात आल्यापासून जुने जे कायदे आहेत जे मौलिक अधिकाराचं उल्लंघन करतात, त्या कायद्याचं उल्लंघन करणारा हे बीटी ऍक्ट आहे.
जे लोक त्यांना आपल्याला काय आठशे दहा वीस लोकांची टीम तिथं पाठवण्याचं आपल्याला करावं. आणि ही आपले धर्म आंदोलनाची या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाची सुरुवात आहे.
तेव्हा हे निरस्त झालं पाहिजे आणि महाबोधी महाविहार हे पूर्णतः पूर्णतः त्यामध्ये बौद्ध सभासद असले पाहिजे ही मागणी आहे.
मुक्ती होईपर्यंत चालूच राहील एवढंच आपल्याला या प्रसंगी आज मनोभावाने नागरिकांनी आणि दोन तीन दिवसाच्या अवधीमध्ये हा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि या त्यांच्या या एका हाकेला आपण सर्व आपल्या संघटना, धार्मिक संघटना, सामाजिक संघटना एक झाल्या.
आणि यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार करणार होणार आहोत. यापूर्वी यानंतर मोर्चा काढायचा असेल, मोर्चा आणि इतर बाबी ज्या आहेत त्या करून या आंदोलनाला बिहार बिहारमध्ये सुरू आहे नंतर लोकांचा त्यांना आमचा पाठिंबा जिल्ह्यातून पूर्ण पाठिंबा राहील. धरण्यामध्ये भंते धम्मघोष मेहता, त्याचप्रमाणे दिलीपजी वावरे, माननीय तेलंग गुरुजी, माननीय देशू खोब्रागडे, प्रतीक डोरलीकर आणि अनेक मान्यवर या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
याच पद्धतीनं आपल्याला हा लढा आपल्याला जोमानं धरून ठेवावा लागेल. वेळ बराच झालेला आहे, त्यामुळं जास्त लांब न घेता आणि सर्वांनी यापुढील पुढील जे काही आपल्या जे प्लॅनिंग ठरेल त्या.
आणि यापुढे आम्ही सर्वानुमते एक निर्णय घेऊन आंदोलन पुढे नेतो. धन्यवाद.